मिरजेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आयोजित भाजप दहीहंडी सोहळा अलोट गर्दीत संपन्न. मातंग समाजाच्या हस्ते दहीहंडीचे पूजन, तर तृतीय पंथांच्या हस्ते दहीहंडी भरून समाजाचा सन्मान. पालकमंत्र्यांनी गोपाळकाला गाण्यावर ठेका धरून आनंद लुटला. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे आयोजित भाजप मानाची दहीहंडी आबालवृद्ध माता भगिनी आणि तरुणांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाली. भाजप पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडीचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातील नामांकित गोविंद पथकांनी हजेरी लावल्याने दहीहंडीचा थरार मिरज पंचक्रोशीतील नागरिकांनी अनुभवायला मिळाला. बाळूमामा घरोघरी मातीच्या चुली फेम सुमित पुसावळे यांची प्रमुख उपस्थितीत रंग माझा वेगळा fame Reshma Shinde, dance India dance fame Marathi artist Rutuja Junnarkar यांचं नृत्य, ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स अशा विविध कार्यक्रमाचा मिरजकरांनी अलोट गर्दीमध्ये आनंद लुटला. सौ सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, सदाभाऊ खोत यांच्यासह महायुतीचे नेते उपस्थित होते. मातंग समाजाकडून दहीहंडीचं पूजन आणि तृतीय पंथीयांकडून दहीहंडी भरून समाजाचा उचित सन्मान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केला. आज गोविंदा पथकाने दहीहंडी फोडल्यानंतर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी गोपाळकाल्याच्या गाण्यावर ठेका धरून सगळ्यांच्या आनंदात ते सामील झाले होते.
मी माझ्या घरी आलो असं वाटतंय खरं तर. म्हणजे आणि मी मूळचा SANGLI जिल्ह्याचा आहे आणि असं म्हणतात जगात चांगली आपली SANGLI, आणि त्यामुळं अगदीच घरी आलोय. आणि भाऊंबद्दल मी ऐकलं होतं बऱ्याचदा, प्रत्यक्षात भेटण्याचा पहिल्यांदा योग आला. आपल्या राज्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री आणि इतकं मोठं समाजकार्य आहे भाऊंचं. आणि भाऊ, खरं तर तुमचा आदर आधीपासून होताच, पण आता तो आदर खूप वाढलाय, कारण मला आज कळालं की आईच्या शब्दाखातर भाऊंनी जनसेवेचं कार्य उचललं आणि त्या एका शब्दाखातर हजारो मातांचे चिरंजीव झालेले आहेत भाऊ. त्याबद्दल खरंच भाऊ तुमचा खूप खूप अभिमान वाटतो. तुमचं सामाजिक कार्य ऐकून खरंच खूप छान वाटलं. भाऊंनी कोविडमध्ये किंवा कोविडच्या नंतर सुद्धा रुग्णालयांसाठी खूप काही काही केलंय. जे आपल्या मिरजमध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे, तिथं तुम्ही MRI machine दिली हे मला कळलं. दुष्काळग्रस्तांसाठी पाणी योजना तुम्ही आखलेल्या आहेत. तसंच आता कामगार मंत्री म्हणून तुम्ही काम करताय, तर आपल्या जे कामगार बांधव आहेत त्यांना तुम्ही काही घर वस्तू, ज्या घर उपयोगी वस्तू आहेत त्या सुद्धा तुम्ही देण्याचं सरकार पुढे तुम्ही आता हा प्रस्ताव मांडलेला आहे, हेही मला कळालं. 46 लाख लोकांना आता याचा फायदा झालेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत भाऊंसाठी. भाऊ, खरंच हे कार्य तुमचं असंच चालत राहो, तुम्हाला या मायबाप प्रेक्षकांचं असंच अफाट प्रेम मिळत राहो. आणि तुम्ही मगाशी म्हणला की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जोश जास्त आहे, तर मला असं वाटतं त्याचं ऊर्जा स्रोत तुम्ही आहे भाऊ. आणि कुठेतरी तुमच्याकडून सगळ्यांना ती पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते, त्यामुळेच हा सगळा जनसमुदाय तुमच्या प्रेमाखातीर इथं जमा झालेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. धन्यवाद, धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.